दरोडेखोरांची सोन्याच्या दुकानावर धडक. परंड्यातील तीन आरोपी अटकेत, ऐवजासह उकल झाली. सराफ व्यावसायिकाला लुटणाऱ्या दरोडेखोर टोळीतील तिघांना स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून एकूण 1,97,670 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर व अपर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार तसेच पथकातील कर्मचारी जानराव वाघमारे, निंबाळकर, गादेकर, राठोड, पठाण, काजी, औताडे, ढगारे, घुगे, अरब, बोईनवाड, डोंगरे तसेच जलद प्रतिसाद पथकाचे उपनी बहुरे व दंगल नियंत्रण पथकांनी या गुन्ह्याचा तपास केला. गुन्ह्यात अटक करण्यात आलेले आरोपी संतोष विनायक गुंजाळ, राहणार बारलोणी, तालुका माढा, सर्जेराव सखाराम डिकोळे, राहणार लवहळ, तालुका माढा आणि राजू सिद्धू शिंदे, राहणार परंडा, जिल्हा धाराशिव. या तिघांकडून एक मोटरसायकल, सोन्याचे दागिने आणि 23,500 रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली. अटक केलेल्या आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्यावर परंडा पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 188/2025 भादवी कलम 309 3/5 अंतर्गत कारवाई सुरू आहे. या यशस्वी कारवाईने व्यापाऱ्यांमध्ये पोलीस दलाविषयी विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे.